नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पिकविम्याच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती 34 जिल्ह्यातील घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या जिल्ह्यामध्ये पिकविमा वाटप होणार आहे का? होणार असेल तर कोणत्या दिवशी पिकविमा तुमच्या खात्यामध्ये वाटप होणार, हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्याची जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पिकविम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती, तालुका न्याय, जिल्हा न्याय याची माहिती, पात्र शेतकरी संख्या सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पिक विमा हा वाटप केला जाणार आहे. आता अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये पिक विमा वाटप केला जाणार आहे याची माहिती बघूयात. याच्यामध्ये अकोला तालुक्यातील अकोट, अकोला, तेल्हारा, अकोट तालुका, अकोला तालुका, तेल्हारा तालुका, पातूर, बार्शी टाकळी, बाळापूर आणि मूर्तिजापूर या सर्व 6 ते 7 तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विम्याचं वितरण होणार आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 2,46,188 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विम्याचं वितरण हे होऊ शकतं. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024चा पिक विमा वाटप होणार आहे. याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील पात्र तालुके बघण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये अंजनगाव सुर्जी, अचलपूर, अमरावती, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव, खंडेश्वर, भातुकली, मोर्शी आणि वरुड या सर्व तालुक्यातील 3,22,944 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यातील 9ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विम्याचं वितरण होणार आहे. एकंदरीत परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम, मानवत, पूर्णा आणि परभणी या 9 तालुक्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विम्याचं वितरण होणार आहे. एकूण परभणी जिल्ह्यामध्ये 350 कोटी रुपयाचं वितरण 7,07,000 शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, चौथा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण सिल्लोड तालुका, सोयगाव तालुका, वैजापूर तालुका, गंगापूर, पैठण, फुलंब्री, कन्नड आणि खुलताबाद या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,64,194 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पिक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना एकूण 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा विमा वाटप होणार आहे. एकूण हिंगोली, कळमनुरी, सेनगाव, औंढा नागनाथ आणि वसमत या पाचही तालुक्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण हिंगोली जिल्ह्यामध्ये होणार असल्याची माहिती सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यातील 2,07,216 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वितरण होणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 191 कोटी 76 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं 25% अग्रिमसाठी. एकंदरीत जालना जिल्ह्यातील आता कोणते तालुके पात्र आहेत याची माहिती घेऊयात. याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील अंबड तालुका, घनसावंगी तालुका, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन आणि मंठा या सर्व पात्र झालेल्या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण जालना जिल्ह्यातील या तालुक्यातील 42 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 2,76,575 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. आता याच बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये याचं वितरण होणार याची माहिती घेऊयात. याच्यामध्ये खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, बुलढाणा, मलकापूर, मेहकर, मोताळा, याचबरोबर लोणार, शेगाव, संग्रामपूर आणि सिंदखेड राजा या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024च्या 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 2,03,857 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण 115 कोटी रुपयाचा पीक विमा, वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील पात्र तालुके आपण बघण्याचा प्रयत्न करूया. ज्यामध्ये आपण पाहिलं तर कारंजा तालुका, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड आणि वाशिम या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी. एकंदरीत बीड जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर एकूण 87 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना 25% पीक विमा भेटणार आहे आणि बीड जिल्ह्यातील जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये 8 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांना 25% पीक विमा जमा होऊ शकतो. अद्यापर्यंत आकडेवारी आली नाही, परंतु बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील शेतकरी याच्यामध्ये पात्र होऊ शकतात. याच्यामध्ये मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा अत्यंत दिलासादायक व गोड आनंदाची बातमी. लातूर जिल्ह्यातील एकूण सर्व तालुक्यातील 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 11 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता उर्वरित जिल्ह्याचा आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये आता उर्वरित जिल्ह्याची माहिती आपण बघण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये आपण आतापर्यंत अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळे, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळे, परभणी जिल्ह्यातील 52, अकोला जिल्ह्यातील जालना जिल्ह्यातील 42 आणि हिंगोली जिल्ह्यातील 30 या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेक्टरी 17,500 ते 22,500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरण होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया का पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.